देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा लोकसभा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या दिंडोरीत महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांची महाविकास आघाडीचे bhaskar bhagare यांच्याशी होणारी लढत अनेक कारणांमुळे चुरशीची ठरत आहे. कांदा निर्यात बंदी, पक्षांतर्गत नाराजी आणि मित्र पक्षांमधील धुसफूस, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कालच्या सभेत कांद्याबाबत शेतकऱ्यांनी केलेली घोषणाबाजी पाहता केंद्रीय राज्यमंत्र्यांना मैदानात उतरूनही भाजप समोर ही जागा राखण्याचं कडवं आव्हान उभं राहिलंय. माकपाला माघार घेण्यास लावत राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटानं मत विभाजनाचा धोका दूर केलाय. त्यामुळे दिंडोरीत कांदा कुणाला रडवणार, अर्थात कोण जिंकू शकतं, कोण पराभूत होऊ शकतं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. कृषी बहुल भागातील अस्वस्थतेने भगरे या नवख्या उमेदवाराला केंद्रीय मंत्र्यांशी तुल्यबळ लढतीच्या स्थितीत आणल्याचं चित्र आहे. पुनर्रचनेनंतर सलग तीन वेळा साथ देणारा dindori भाजपसाठी सुरक्षित असा लोकसभा मतदारसंघ मानला जातो. यातील नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि dindori या सहाही विधानसभा क्षेत्रात महायुतीचं वर्चस्व आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार तर शिवसेना शिंदे गट आणि भाजपाचा प्रत्येकी एक आमदार आहे. खुद्द डॉक्टर भारती पवार यांनी केंद्रात राज्यमंत्रीपद भूषवलंय. सेना राष्ट्रवादीतील विभाजनीमुळे विरोधी आघाडीत कुणी लोकप्रतिनिधी वा प्रबळ नेता नाही. कागदावर सर्व काय अनुकूल असल्यानं महायुतीला सोपी वाटणारी निवडणूक आता आव्हानात्मक झाली. स्वीय सहाय्यकांमार्फत कारभार, पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संपर्काचा अभाव यामुळे डॉक्टर पवार यांना पक्ष संघटनेत नाराजीला तोंड द्यावं लागत आहे. याविषयी जाहीर भाष्य करणाऱ्या भाजपा युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षांना ऐन निवडणुकीत पक्षाला निलंबित करणे भाग पडले. पवार यांचे मित्र पक्षांच्या ज्या आमदारांवरती भिजताय त्यांच्यात उफाळलेले मतभेद त्रासदायक ठरत आहे. शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी छगन भुजबळ आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी विरोधकांचा प्रचार करीत असल्याची तोफ डागली. त्याच सुमारास विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे भगरे यांच्या प्रचारार्थ एका बैठकीत सहभागी झाल्याचं उघड झाल्यानं पंचायत झालेल्या झिरवळ आणि अजित पवार गटाला सारवासारव करावी लागली. या घडामोडींनी महायुतीत सारं काही अलबेल नसल्याचं दिसून आलं. हा मतदारसंघ शेतकरी, शेतमजूर मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असलेला लोकसभा मतदारसंघ आहे. पाच वर्षात जवळपास चौदा महिने कांद्याची निर्यात बंद होती. गेल्या डिसेंबरमध्ये निर्यात बंदी लागू झाली तेव्हा शरद पवार हे चांदवडमध्ये रस्त्यावर उतरले होते. महाविकास आघाडीनं हा मुद्दा उचलून धरला. याची झळ बसू शकते हे लक्षात आल्यावर सरकारनं आचारसंहितेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेपूर्वी निर्यात सशर्त खुली केली. या बंदीमुळे पाच महिन्यांमध्ये झालेले नुकसान हा प्रचारात कळीचा मुद्दा ठरतोय. तशीच स्थिती द्राक्षांची राहिली. भरमसाठ आयात शुल्कामुळे कित्येक दिवस बांगलादेशात द्राक्ष निर्यात होऊ शकले नाही. विरोधक स्थानिक मुद्द्यांवर आक्रमक असा प्रचार करीत असल्यानं पवार यांना प्रथमच झालेली कोट्यावधींची सरकारी कांदा खरेदी, उत्पादकांना दिलेले अनुदान यावर प्रत्युत्तराची मांडणी करावी लागत आहे. या जागेवर वंचित बहुजन आघाडीनं जाहीर केलेला उमेदवार ऐनवेळी बदलला, त्यामुळे अकस्मात उमेदवारी मिळालेल्या मालती थवील किती मजल गाठतील हा प्रश्न आहे. आदिवासी बहुल भागात प्रभाव राखणाऱ्या माकपच्या जे पी गावित यांनी महाविकास आघाडीत असतानाही जाहीर केलेली उमेदवारी पक्षाच्या आदेशानुसार मागे घेतल्यानं भगरे यांना दिलासा मिळाला आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव मतदारसंघात महादेव कोळी समाजाच्या तुलनेत कोकणा समाज जास्त आहे. उभय समाजात राजकीय स्पर्धा आहे. काही विधानसभा क्षेत्रात मराठा समाजाचं प्राबल्य आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका निर्णायक ठरते. ओबीसी आरक्षणावरून या समाजात नाराजी आहे. भाजपच्या डॉक्टर भारती पवार आणि वंचितच्या मालती थवील हे दोन्ही उमेदवार कोकणा समाजाचे आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे bhaskar bhagare हे महादेव कोळी समाजाचे आहेत. स्थानिक प्रश्न, कांदा निर्यात धोरण, पाणी टंचाई, रोजगाराचा अभाव, रेल्वे गाड्यांची पळवापळवी हे मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न आहेत. अनेक भागात तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावं लागत आहे. मनमाड सारख्या ठिकाणी बावीस दिवसाआड पाणी पुरवठा होतो. येवला, नांदगावमध्ये कमी अधिक प्रमाणात ही स्थिती आहे. चाकरमानी व विद्यार्थ्यांची भिस्त असणाऱ्या मनमाड नाशिक मुंबई गोदावरी एक्सप्रेससह पाच रेल्वे गाड्या इतरत्र पळवून नेण्यात आल्या. यावरून रेल्वे प्रवाशांमध्ये रोष आहे. रोजगाराअभावी दरवर्षी आदिवासी भागातून मोठं असं स्थलांतर होतं. आरोग्य व अन्य सुविधा नसल्यानं सीमावर्ती गावांनी गुजरातमध्ये समावेशाची मागणी केली होती. या भागातील राज्यातील आदिवासी महिला व कुटुंब प्रसूती व उपचारासाठी शेजारील गुजरातमध्ये काही प्रमाणात जातात, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करता dindori loksabha मतदारसंघात कोण जिंकतं आणि कोण पराभूत होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.